जय श्रीराम. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं काही महत्त्वाच्या विषयांवरती निवेदन देण्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून आम्ही आलेलो. या निवेदनामध्ये बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंवरील अत्याचार, त्या ठिकाणच्या मुली व महिलांवरती होणारे अत्याचार, हिंदूंच्या मालमत्तांची लूट, त्याच पद्धतीनं आपल्या देशामध्ये होत असणाऱ्या बलात्काराच्या वाढलेल्या घटना, सिंधुदुर्ग किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या मूर्तीचा संदर्भ, तसेच नागठाणे गावामध्ये सुरू असलेल्या उड्डाणपुलाचे प्रस्तावित बांधकाम अशा विषयांवरती हे निवेदन आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेलो होतो. आज आपल्या सातारामध्ये काही दिवसापूर्वी एका मुलीने आत्महत्या केली. ह्या मुलीनं आत्महत्या केलेल्याचं कारण, तिला कोणी त्रास दिला होता किंवा संबंधित कोण जबाबदार आहे याची सखोल चौकशी करून त्याच्यावरती तातडीने कायदेशीर कारवाई, कडक कारवाई करावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात बलात्कारावरती कडक कायदा बनावा असंही या निवेदनाद्वारे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मागणी केलेली आहे.